आजी खेळ ना वा माझ्यासोबत, मला कोणी खेळायला खेळणं. तू अशीच करते माझ्यासोबत, खेळत नाही काय नाही.
हो ते मायबाप दे तिकडे वाऱ्यावर सोडून आणि माय मागं लाव मला, घोडा कर, कुत्रं कर, मांजर कर, मग वय का तुझ्यासोबत खेळायचं?
चाल ना वा, खेळ ना, <laughs> खेळ ना वा.
हे पाय मग डोसकं खाऊ नको. तू मामाच्या घरी गेलता ना तुझ्या, तिकडून कसं काय आला इथं? तिकडं थांबायचं असतं ना. तू मामाच्या घरी जायला येईल, दुसऱ्या गावाला गेला असता तर आला असता का वापस? जा तिकडे खेळतो, मायला परेशान कर, मला नको बरं बेजार करू. बरं जाय बरं तिकडं.
नाही ना वा, खेळ ना माझ्यासोबत.
अरे मग कामं राहिले रे बाबा, तुझ्यासोबत खेळायला टाइम आहे का मला? चल तुला ते चिंकीच्या घरी नेऊन सोडते, तिच्यासोबत खेळत बस मग. किती खेळायचं तर येऊ नको रातभर, तिथेच मर.
हो चल चल चल, लवकर चल, उशीर नको करू.
बस बस, जरा तोंड कमी वाजते, दात बाहेर येतील ते.
मला उचलून कातत घे तू, मला चालायच्या जीवाला आलं, माझे पाय दुखायला लागले.
अरे मलाच मला उचालता येत नाही, इतकं वजन झालं, मग तुला कशाला उचलून घेऊ मी? चल मुकाट्यानं चालायचं असंच बाई बाई तर.
तिकडं कुठे चालली वा?
बाई नुसतं डोकं खाणं हो मा, हे इकडं काऊन चालली व तिकडं काऊन चालली व, नुसतं थोबाडा थकत नाही काय नाही, इतकं बक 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 करते, कायच करावं. उत्तर तयारच ठेवणं लागतात बाई लेकरायला, इतकं प्रश्न विचारतात प्रश्न विचारतात की इतकं मॅड करतात हो माय, कायच करावं. अरे कुठं नाही चालली मी, कुलूप लावून नाही ना घरात म्हणून कुलूप पाहायला चालली. तू थांब तिथंच. पाय पोट पुढं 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 पा ना कसं पुढं पुढं चाललं. ओय राम्या, मा हात पकडणार आहे, कुठं चालला? मरशील ना गाडी नाही एखाद्या. भैया लेकरायला कुठं न्यायचं लागणे पा बरं, रस्ता पाहते किती मग पुढं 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 पडायला लागला. आता का मग मी पळू याच्या मागं? मला पळता तरी येते का बाई? दुसऱ्या बारीने नेणार नाही भैया पोराला मी. पानं कसं नाकी नऊ आणलं, घामाघाम झाले मी. राम्या पळू नको पुढं. राम्या राम्या पाहत्याचं ऐकायचा पत्ताच नाही, तरी पुढं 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 चाललं. आता त्याला काही समजते का नाही काय माहित. राम्या
काय वा, चालू दे ना मला, चालू पण देत नाही तू मला.
घरी चालना किती चालायचं तर रस्त्यानं रस्ता वाहते ना, रस्ता का आपल्या बापाचा आहे का?
मग तुम्ही असेच करता, मला धरू धरूच ठेवता, मला काहीच करू देत नाही.
तर तुला मरायचंय का लवकर? मला सांग, तुला मरायचंय का? मग मुकटा नाही का कोपऱ्यानं चालणार रस्त्याच्या बाजूबाजूला कशी मधा मधात नको त्या लोक उडवतील ना. तर माझ सोडला तर घरी घेऊन जाईल तुला मुकटानं. तो लाड करावतो तो तू डोक्यावर बसायला लागला तू.
हो नाही चलत हात, चल आता गली नको नेऊ मला. ताई तू स्वयंपाक कर, मी कार्या आणतो गोला करून. नाही तर लावू दे, मी स्वयंपाक करतो आणि तू मस्त जेव मग.
मला नाही जेवायचं, तूच दमला असशील घरातले भांडे काढू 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 काढू, तूच जेव जरासं.
न तू जेव मग, मी चहा करतो तुझ्यासाठी, चहा पी मग.
हे सकाळपासून मागच लागला, खाय हे खाय ते खाय ते खाय. नाही ना मला याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. किती मॅड करते हो. मोठी बहीण कधीच व्हायला पुरत नाही, लहानच व्हायला पुरते. मोठ्याचे लय हाल आहेत बापा, लहान पोराले भावाले सांभाळायले.
दिदीचा चमचा दे ना मग माझ्याकडं.
अरे घे ना, चाय जवळच आहे ना तो चमचा, तसा खाय तो चमचा, चांगला लागते, खाय बरं जसं.
दिदी मला पाणी पाहिजे, मला ताण लागली, पाणी आण जा घरातून, पाणी आण.
अरे मला ऐकून न सांगितलं तर जाऊन हालायचं बी नाही, मी नाही जाऊ शकत घरात. तर पाणी प्यायचं तर आईला आवाज दे.
आई मला पाणी प्यायचं, ताण लागली, पाणी आण.
घरात येऊन पिले पाणी.
मी नाही येत घरात, मी घरात आलो तर हे भांड कोणी चोरल ना आपले. मी इथंच थांबतो, तू आण.
एवढे भांडे नाहीत ना, चोरानं चोरले तर नेऊ दे, चोरू दे. तू ये पटकन घरात पाणी प्यायला.
तू आण मला पाणी, नाही तर हे भांडे नालीत टाकील मी.
कुठे आहे तो कान? कान पिरकावून राहिली मी आता. कान पिरकावू दे मला. तो कान तो कान लय वरवर करायला लागला ना. नाले टाकतो का भांडे? हा नाले टाकतो का? लाज वाटते का तुले? दोन चार भांडे आहेत ते राहू दे ना घरात, ते बी खेळायला घे तू. तुला खेळणं कमी आहेत का रे? हा नाटक्या तोंडाच्या. का रे नाकवाशा, तू तू हे खेळणं खेळणं घरात एक भांडं नाही ठेवलं तो सगळे बाहेर आणले. मी स्वयंपाक कशानं करू रे तोंडान्या?
मला नाही तुला वाटत होते मग बांधे तू तेल ते मी तुमचे तेल तो तुम्ही तुमचे केला. हं, हं, हं.
अरे मग तुला आमचे आमचेच खेळायचे होते तर मग खेळ भांडे कशाला आणायला लावले? तो आमचे पैसे वाया गेले ना सगळे. तू खोकेन बाटल्यान टोपलेन हांडेन कुंडेन भांडेन भगुनेन सगळेच घेऊन बस तू.
आता आवा मला पाणी आणून देतो, किती बोलायला लागले.
माय बाई लय मोठा पसारा काढला हो बाई घासायले भांडे. काऊन लय घ- घर खकानला होता काय तो लक्ष्मी? आता काय दिवाळी नाही, दसरा नाही, काय नाही, असे भांडे काऊन काढले? अहो बिचारे काम कशाला का वाढून ठेवती, राहू दे आता सणावाराला घासावरी कामच कशाला घासत बसती दमायचे धंदे. अहो म्या कशाला काढले बाई, तर का काम एक आहे म्हणून काढणार आहे मी भांडे घासायले. अहो जेवण होते तेच मोठं आहे, नाहीतर जेवण बी करू देत नाही लेकरं सुखानं. हो बाई मला ते चांगलंच समजलं. स्वयंपाक झाला का तुझा? जेवण केलं का नाही अजून मग या लेकराच्या टेन्शन बाई? अहो कशाचं स्वयंपाक, या पोट्ट्यानं सगळं भांडे कुंडे घेतले ना, मग गंज चमचा सगळं घेतलं हो, सगळं लायटर बी ठेवलं नाही आणि सगळं खेळायला घेते. आणि मी कशानं स्वयंपाक करू? भांडे तर इथं गुतेले. सांगा बरं तुम्ही कसं करावं आता? मला बोललं तर मला घरात मग घेणार नाहीत मग ते. हो बाई लक्ष्मी, आजकालचे बाप लेस लाड करून ठेवतात ना पोराचे, लेस लाड घेत बाई डेंगर. आमच्या याचा तर एवढा लाड करतात, त्याचे पप्पा लय लाड करतात. मी त्याला नुसतं जेवण कर म्हणलं की माझ्यावर धावतात ते. इतकं जेवण करा ना साहेब असं म्हणणं लागते लगे त्या पोराले बी. काय करते मग लक्ष्मी आता, त्याचा जीवच तसा गुतेले लेकरायचं आपलं काय आहे आता. बरं ते जाऊ द्या, चला ना घरात घ्या चहा पाणी जरसं घ्या बसा. लय दिवसांना इकडे चक्कर टाकली तुम्ही, या ना चला घरात. अहो या पोट्याची माय जाऊन बसती त्या माहेरीन, हे पोरग गावातल्या गावात येतं इकडंच येते बाई, आणि माय डोक्याला ताण देते. हे कर आजी मला हे करून दे ते करून दे, मला खे माझ्यासोबत खेळ, हे कर ते कर. आता का मी याच्या वयची का? मी म्हणलं चिंगरीच्या घरी आणून द्या, मग खेळतात लेकरात लेकरं मस्त खेळतात, म्हणून आले मी त्याला घेऊन आता. बरं आणलं तिसरं डोक्याला ताण, आता हे दोन कमी होते का डोक्याला ताण? रिकामा मॅड व्हायचे धंदे आहेत बाबा. घरचं झालं थोडं आणि बाहेरचं आलं दिवानं. बरं आणलं ना मग निर्मला ताई, मी का नाही म्हणते का आणायचं मग ते बेतार करायला लागलं की इकडे घेऊन यायचं. हो ना, म्हणूनच घेऊन आले मी.
आजी आता तर हा चोरवा खेळू दे ना मला.
सोडला रे बाबा तो आता खेळ बरं, मी जाते घरी, मला लय काम आहे. अहो चहा घेऊन तर जा, आला इतके लांब तर आता किती लांब घर आहे मग, चहा घेऊन जा जरसं. थांबा काय उशीर नाही होत काय नाही होत, चहा घेऊन जा. बरं बरं चाल मग, ठेवते आज असा घोटभर.
बस ना खाली बस ना रामलाल.
नाही हो बसलाय तुम्ही. बसणार खाली का दाबू मी तुले, मग खाली बसशील. लय मस्त खेळणं आहे तो ऐकलं, कुठून आणलेलं हे सगळे? अरे हे आमच्या घरातले खेळणे आहेत ना, ते आणले माझ्या खेळायला मले. तू आई देते का लय खेळणे तुला खेळायला? मग आई नाही देत मला खेळणे, नाही तर धप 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 आणते मला. मा खेळणे घेतले तर कोलपाट बेलणं काय घेतलं बाटली बिटली तर आणते मला ती.
हो, तू आई तुला मारते, मग आई नाही मारत मले.
अरे लेकरा हो, हे भांडे का तुमचे असतात का रे खेळायचे? तुमचे खेळता नाही, घरातले कशाला खेळता?
आम्हाला नाही ठेला वाटत ते भांडी, हेच चांगले आहेत. भलं झालं तुम्ही बाहेर काढून ठेवले, नाहीतर मी सगळे काढणार होतो तुमच्या घरातले भांडी. अरे आमच्या घरातले कुशल काढत होता तू भांडे, तुमच्या घरातले काढ ना तू. अरे माझी आई नाही काढू देत ना, नाहीतर काढले असते म्या बी. माझ्या पप्पानं मला टोपी आणली का, लय मस्त आहे. तुझ्यात लाईट पण लागतात रे, लय मस्त आहे. तुला पाहिजे का? त्या पप्पानं आणली का तुला तशी टोपी? नवीन निघल्या तशा टोप्या तुला आहेत का सांग बरं मला. नाही, माझ्याजवळ नाही तशी टोपी, माझ्याजवळ सगळे जुने आहेत, नवीन नाही आणली माझ्या पप्पानं मले. मला टोपीची गरज बी नाही, मी मस्त भांडेच टोप्या डोक्यावर घालत असतो, भांड्याचीच टोपी करतो मी. हा, भांड्याची टोपी मला दाखव ना करून, मग मी पण करत जाईल तशीच. दाखव मला करून. तू सांग ना मग मला, मी कशाची टोपी करू, हांड्याची करू, गुंड्याची करू, पेल्याची करू, लोट्याची करू, सांग तू मला. ज्याची म्हणली त्याची टोपी करून दाखव दाखवतो तुला मी. मला सगळ्याच्याच टोप्या करून दाखव तू, म्हणजे मला बी करता येईल. पण पहिले बाटलीची करून दाखव तू, मला लय मजा येईल मग सगळ्या टोप्या शिकायला तो ऐकून. दाखव आधी करून. हो, पहिले मला उभा राहू दे, मग मी तुला बाटलीची टोपी करून दाखवतो. चल तर आपण सुरुवात करू टोपी बनवायला. तर सगळ्यात पहिले आपले दोन हात वर घ्यायचे, लक्ष देऊन ऐका, दोन हात वर घ्यायचे आधी. हे पाय, बरोबर असेच घ्यायचे हात वर. हा. आले सांग ना तू पटकन. नंतर मग बाटलीला आवाज द्यायचा, ए बाटले ये इकडं, माझ्या डोक्यावर बस, असं म्हणायचं. हे पाय, केली माझ्या टोपी. अजून तुला खाली घालून दाखवतो, म्हणजे ती चांगली डोक्यात फिट बसल. पाय आता मस्त झाली, माझ्या डोक्यात मस्त बसली. आता तू पण असं शिकशील हं?
अरे वा, मस्त बनवली रामलाल, तू तू तर लय हुशार आहे रे.
हो रे, खरंच काय मस्त टोपी, लय मस्त आहे. अरे पण निंदून नाही राहिली ना, वर उचल बरं आले एकदा, फिट बसली वाटते डोक्याला माझ्या टोपी, उचल एकदा वर ही. या दोघं पण या मला मदत केला, ही टोपी लय फिट बसली, माझ्या मापाची नाही, लय मोठी साईज झाली नाही, छोटी साईज झाली. बरं ना, मला लवकर ये इकडं. अरे राम्या, मायकून नाही निघायला लागली रे टोपी.
हो रे, दोघं कुंपण नाही निघून राहिले, आता काय करायचं?
आता बोंबला, मै माय मारते आता मला, मै आई बी मारते, मै पप्पा बी मारते. कारण हो तुम्ही मी सगळेजण काढा ना.
थांब रे रामलाल, मी तुझ्या आजीला बोलवते, त्या माईला बोलवते मी, थांब तर.
नाही नाही नाही, लव मायला नको बोलू, मारल ती मला, मारल मारल.
अरे तू रडणं बंद कर आधी, रडू नको, आम्ही आहे ना, आम्ही बोलवतो. काकू, ओ काकू, रामलालने टोपी आ- घातली, ती निघून नाही राहिली, लवकर या.
अरे चहा तर पिऊ द्या रे सुका ना, तुम्ही चहा बी पिऊ देत नाही काय नाही. थांबत असे टोपी घातली तर घालू द्या ना मग, टोपी घालणं काय अवघड गोष्ट आहे?
अहो तशी नाही घातली त्यानं, बाटलीची टोपी घातली, लवकर या तुम्ही.
का रे तुले माकडा, तुले टोपी घालायची काय करतो? टोपी ना का तुला बाटला घालून राहिला? हा लय शोक आहे का तुला टोपी घालायचा? हा तो टकला करून आणील ना.
नंतर बोल ना मला, नंतर मारून धाव, नंतर काही बी कर, पण आता ही तो बाटली काढ, मला लय आगून येली.
हे कसं झालं व? हा, आणि यानं काय घातलं हे असं? बाटली घातली काय माकड तोंडानं? काय ना बाई, जसं बी दुर्लक्ष करायला जमत नाही ना याच्यावर, पक्कच लक्ष ठेवणं लागते ना. कायच करावं बाबा, कदर आणलं बाई मला तर.
नंतर बोला ना मग तुम्ही, मला ते कळलं मग.
चल काढायचं ते राय तिच्यातच सुमुकटानं करमत असेल ना आता तुले. मस्त टोपी आहे आता त्या डोक्यावर, सावली आहे मस्त, खाय खाय पी मस्त, तिच्यातच थांब.
त्यातू ताडा हो, तो तू मला दाखवत होता टोपी काढायचं घा कसं करायची कशी घालायची म्हणून काढा त्याचं जा.
तू मुकाट्यानं बसतो का? तोय बी चाळे आणायचे त्यामुळे झाला असेल. तुले आग लावायला ना, तुले पाहिजे होतं का ते? चल तुला घरात दाखवते मी ते. चल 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 चल, टोपी कशी असते चल दाखवते तुले, चल तू.
म्या काय केलं मग? म्या फक्त त्याला म्हणलं दाखव तुला येते म्हणून.
तू आता मला बी मारायचं येते, तू पाय कसं येते मला मग. हं? चल मग तू आधी लवकर.